माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा आणि महिला दिनांच्या पण शुभेच्छा. मी महादेवाची पूजा करून दाखवणार आहे. चला तर मग आता तुम्हाला मी दाखवते. पद्धतीने मी हे सगळे देव उजळून घेतले आणि देवाची भांडी पण असं उजळून घेतली मी. इकडे गणपती बाप्पा हे सगळे स्वच्छ करून घेतले. हे माझी महाशिवरात्रीची पूजा आज मांडून घेतली. देव सगळे उजळून घेतली, अशा पद्धतीने मी घेतली. इकडे स्वामी महाराज तुम्हाला माहीतच आहे, नारळ किती मस्त उंच जातोय बघा. मी स्वामी महाराजांची इकडे पूजा करून घेतली. आज महाशिवरात्री असल्यामुळे इकडे मी अशी पूजा वेगळी मांडून घेते. ही माझ्याकडे पोती आहे शिवलेली अमृतची आणि इकडे दिवे, असं दिव्याखाली मी तांदूळ ठेवते, असा दिवा नाही ठेवायचा. आणि इकडे महादेवासाठी दूध वगैरे, इकडे हे आरतीचं ताट, वस्त्रमाळ आणि हे सगळं पूजेचं घेतली. आणि हे तुपाच्या वाती इकडे धूप लावून घेतली. मी पूजेची तयारी करून घेतली. इकडे बेल, आपल्याकडे मुंबईसारख्या सिटीमध्ये थोडंसंच बेल भेटतं, जास्त नाही भेटत. इकडे पाणी, हे पंचामृत करून घेतले मी, तीर्थ, दूध, दही हे सगळं मिक्स करून. इकडे महादेवाची छोटीशी माझ्याकडे पिंडी आहे, रांगोळी काढून घेतली अशी. ओम नमः शिवाय नमः, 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 ओम नमः शिवाय नमः. अशा पद्धतीचं अभिषेक करून घ्यायचं. त्याच्यावरती असे महादेवाची पिंडी ठेवले. हे बेल धुवरती असं भस्म लावायचं, भस्म लावली मी. आणि खाली पार्वतीला कुंकू लावायचं असतं, महादेवाला नाही जमत. असे तीन पानाचे बेल असतात, तसेच वाहून घ्यायचे. ओम नमः शिवाय नमः. सगळा बेल असं म्हणून वाहून घ्यायचं. ओम नमः शिवाय नमः. पूजा मांडून घेतली महादेवाची. आणि इकडे हे अकरावा अध्याय मी वाचून घेते. अकरावा अध्यायाची छोटी पोथी आहे आणि ही पूर्ण अध्यायाची मोठी पोथी आहे माझ्याकडे छोटी संस्कृतमध्ये. मी हे वाचून घेते अकरावा अध्याय. आणि हे आरती, महादेवाला आरती करून घेते. मग मी मंदिरात पण जाणार आहे.
महाशिवरात्रीची पूजा कसं वाटली? मी मंदिरात पण जाऊन आले. मी अकरावा अध्याय वाचले, हे तुम्हाला सांगितलंच आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाय, चला शेअर करा, सबस्क्राईब करा,
नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओ परत मी तुम्हाला भेटते.
बाय करा.
Bye bye.
Bye bye.